पाठवून दिलं याच्या भानगडी घराकडे येईल माझ्या वासंतीच्या घरी. बाकी काय असेल दुसरेपणाची काय असताना बायला बायले प्रसाद दिल्याबरोबर प्रेमान आवाज दिलो. वासंती!
वासू
ओ!
घरवाल्यासाठी
ओ वासू!
वासू
वासू गो!
वासू माका काय फुलावला की काय तुम्ही वासू माका वासू वासू म्हणताय.
हा? अगो मी जगासाठी मी वासू, या माझ्यासाठी वासू. वासंती
अरे हे देवा, कमाल झाली या बापल्याची. वासू म्हटलं, वासू वासू म्हटल्या बरोबर माका वाटलं देवाचा वाले मी बापली झालाय.
आणि आणि वासू याच्यातून खूप दिवसांनी दिसतोय ना. हा, बरा राव, बरा राव, बरा राव, बरा राव.
घरवाले, तुमच्या पाया पडले मी आणि तुमका बसा म्हणून सांगले तरी वागन भोकाला गेले हो.
सूर्या.
पण तो सूर्य सकाळपासून तुमच्याकडेच होतो ना.
अगो तो सूर्या न्हू.
मग तो
यो सकाळी येता संध्याकाळी जाता तो.
त्याका काय करू आता?
आणि मध्ये टकले असता तो.
तो त्याका काय करू आता?
अगो तेका बघी होताय की त्या आज चक्क माझा वासऱ्या माझ्या पाया पडला. मी म्हटला त्यांनी काहीतरी या पावसाक लागा दिशा बदलली आता.
घरवाले माहित आहे बोलना झाला हो.
काय
हो, पाया पडले म्हणा काय झालं? मी तुमची बायकोच असेल ना, पण पाया पडत नाही पण नाही, मी आता सुरुवातच केली तशी.
हो, पण आज पर्याय असा कधी? हा हा हा,
अहो, घो म्हणजे देवासारखं असता.
काय सांगतोय का?
हा, गोवाच्या दोन पायात सगळा विश्व असता.
दादा तुमका नाही दिसत
हा
दादा, कसा दिसता? नाही दिसत.
ना तिया म्हटलं दोन पायात विश्वरा माका कसा कळत ना.
आणि माझ्या आवशीन माका सांगायला बरोबर आपलो भाऊ कुठून तरी लोक पहिला पाया पडायचा म्हणून मी पाया पडले.
का? हा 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 वासग्या, पायात पड हा, नाग आपटू नको नाही तर मरशील.
काय तुमका नाही वाटायला लागलं, दुसऱ्या लगेच बोलला लागता का?
आवशी बा. हो इतको इला बाजारात सुन थंय गजाली सांगता. हा बाय चांगलं पाणी हाडशील तर ना.
कसं काय खंय पिशी दिसत नाही पिशी. माकाटा बरोबर बरोबर मावरा वाटा घरात कशी घालू तरी मोकळं सारखं करू ना कुठली खिडकी लावली
मांजूर कसा मोहाचा किती हा? ओ वासग्या!
पिशी किती ठेवलाय
पिशी पिशी
मासे
माशाची पिशी खुळावलंय त्या,
तुमका मी काय सांगलं आता दूध इकून झाला काय काय घेऊन येऊ माका
खुळावलंय त्या. हा? माशाची पिशी माशाची पिशी करता येता. मी हा घेऊन काय गेलं याची बघ किटली जाताना भरलेली होती, येताना रिकामी.
ती बघलाय मी, ती बघलाय मी.
हा मग हे, मग पिशी काय पिशी
दूध झाला काय काहीतरी मावरा वाटण घेऊन येऊन सांगा.
आवरा माटा. आज कोण वार गो?
बरोबर.
हा? आज सोमवार
होय होय, सकाळी कोणतरी म्हणत होती सोमवार.
सकाळी म्हणजे तुका माहिती ना?
नाही माझ्या लक्षात नाही.
हा? तुका काय माहिती आता?
हो, माका सांगा आधी तुम्ही सोमवार असलो म्हणून मावरा वाटण खयच्या सोमवार सांगायला मावरा वाटण खाऊ नको म्हणून.
हा? आणि तुका खायच्या सोमवारा सांगल्या खावाय म्हणा.
खयच्या सोमवार नाही माझ्या मनात सांगते मी.
हा मग खावा काल खाले ना खोटा बोला नको.
काय कधी खाल्लं आधी खोटं बोलता. बापरे.
बरे घेते घेते उडायलो बारक्यार वाटले सावरण होती काय सांगताय खयच्या वेळा तुझा आपला काय असता होय
श्रावण महिनो हांव सांगला चेडवान आणि काय सांगला श्रावण महिनो. तुमका काय ते लागायला श्रावण महिना खाता नेऊन सांगला चेडवान कधी आधी खाल्लं नाही काहीतरी बोलायला तुम्ही.
येऊन त्याच्या आधी खाले ना. हा, काय बाबा बघी नाही का लावू नाही हो.
हा, तुम्ही काय सांगला?
आणि मग काय खायच्या येणार आपल्या घालले भेटते घालले भेटते
तुम्ही काय सांगा? बरोबर असा आहे. वयात मी मागतलं तुमका खाऊ ना तुम्ही खाऊ नको.
ना ऐकून झालं का अहो खाऊ नका माझ्या का तुझ्या एकटा येणार बघितलं वाऱ्यापर्यंत मा
बरोबर असा. मग आता सांगा, मग तेव्हा सांगा बाबा त्यांना आणू ते मी आता चटणी वाटून ठेवले त्याच्या काय
कोणी चटणी वाटली चटणी वाटली चटणी वाटली काही एक तुझी चटणी फुकट झाला ना. हा बघ सून बटाटे घे. हा ते फक्त बारीक चिरू नको. हे बघ असे उभे चिर आणि त्या तुझ्या चटणीत खा आणि बटाट्याची कढी करून खा.
रोज तुमका बटाटे दिसत काय दिसत बटाटे दिसत रोज बटाटे असत.
काय? काय म्हणजे? मग
माका सांगा आता गोपाळ दोन बटाटे चिरून उभे कापून तुमका रात्री काय करता?
रात्रीच्या भाकरी
रात्री.
खैच्या
रात्री.
तुका किती वेळा सांगितलं? वाढली तुला काय नाही सांगितलं? तिने करू नको, तिने करू नको.
अहो, काय झालंय काय तुम्हाला?
जाऊ बाहेर.
आई, जरा शांत राहा आता.
बाबाशी सांगा.
अगं पण तू जरा शांत राहा.
मी बाबाशी सांग.
काय घरात चालू आहे मला कळत नाही.
तर बाबाशी विचार.
हा बोरखेळ चालू आहे तुमचा, बाकी काही नाही.
तो बापूस विचारलं कोण होता?
हो, ते पोर आहे. वाटतंय तुला पोर?
त्याला वाटतं ना.
बाबा, काय झालंय काय तुमचं?
जाऊ शिकावणी काय?
हे बरं आहे तुमचं. तुम्हाला काही विचारलं तुम्ही सांगता तिला विचारा, तिला काही विचारलं ती सांगते तुम्हाला विचारा.
मग तुका दिसता फक्त बापूसाच दिसता.
म्हणजे तुमच्या भांडणात मध्ये मी
मध्ये मी मध्ये यायचो नाही.
तुमचा आवाज जरा कमी करा ना आता.
कमी करा, घराचा मालक मी आहे.
हो मालक, तुम्ही मालक आहात ना, घराची मालकीन ती आहे, मग तिचाही आवाज तेवढाच येणार.
माझो लावा येऊन गयो. असं नाही. काढूक सांगायचो.
आता जरा थंड घ्या.
म्हणणं नको, त्याका लावून विचार.
मला सांगा, ती फार समजूतदार आहे. माझी आई ती, माझी. हो, मी जसं सांगेन तसं ती वागणार आहे. तुम्ही जरा प्रेमाने कधी बोललात तिच्याशी?
नाही नाही नाही.
कधी बोललात?
अगं प्रेमान बोला कसा बाई माणूस भयात हा.
ती आहे तशी, पण प्रेमाने बोलता तुम्हाला येत नाही.
समज.
मी जसं सांगेन तसं ती वागणार आहे.
हा जा.
मी विचारते ना मध्ये मध्ये बोलत राहू नका.
होय माझा बाय. जा जा.
जरा थांबा इथं, विचारते मी तिला.
जा प्रेमान जा.
आई,
काय झालं बा?
जरा प्रेमाने बोल.
अहो काही केलात काय तिचं?
काय करू ना अगं, तिने आपल्या औषधाला सीता कधी ऐकाल ना.
हो हो, रागाने लाल बुंद झाली आहे.
लाल.
बघा तरी.
त्याका काय नाव लाल?
अहो पण काय केलात काय तिचं?
काय केले?
एवढी का रागावली आहे?
रागावली चढू आज कोणवार गो?
हो, आज वार सोमवार आहे.
सोमवार हो. आणि सोमवार असाल तुझ्या अंशी मावरे म्हणते म्हणून.
कधी? आज वेळ लागली तिला.
होय. पिशीक सत्ता पिशीक.
कुणाला?
पिशी पिशी.
तो गेला ना?
हो.
अहो, मला सांगा, आज वार सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, माझ्या गौरी मातेचा उपवास आहे.
बरोबर आहे.
आणि घरात असं जेवण हे शोभतं तिला?
ते काय सांग ना. मी त्या आणलं होतं त्या ह्याच्यावर मला तिलाच करता.
आणि याच्यावर तुमचं भांडण झालं.
म्हणजे?
जरा थांबा, मी तुला समजून सांगते, जरा थांबा. आई, काय चाललंय घरात तुमचं? इकडे आज वार काय?
सोमवार.
मग सोमवारच्या दिवशी घरात असं जेवण हे शोभतं तुला? शोभतं?
कोणी सांगितलं तुका सोमवारी करता काय करताय म्हणून? कोणी सांगितलं ते दोन्ही माझ्याकडे. बापू देव कधी सांगता मावरा मटण खाऊ नको.
आई, देव कधी सांगत नाही.
मग देवाच्या नाव कित्याक पुढे करता तू?
काही गोष्टी आपण काही गोष्टी आपण श्रद्धेनं पाळायच्या असतात.
कोण मागे आहे का? म्हणून मी भांडतोय. मग स्वतःला सांगायचं, देवाचं नाही, सोमवार मंगळवार असं नाही करायचं.
अगं, मनात श्रद्धा हवी ग. आणि मला सांग, उद्या मंगळवार आहे.
हो.
माझ्या गौरी मातेचा उपवास आहे. मी जो उपवास धरते ना, हा फक्त श्रावण महिन्यातील मंगळवारचा उपवास आहे, हे तर सत्य आहे.
मी तुका धरू नको.
मग हा श्रावण महिना संपला की हवं ते खा ना तू, मी तुला आणून देईन. बाबांना सांगतील, ते तुला आणून देतील. बाबा, श्रावण महिना संपला की आणून द्या.
काय व्हाय माहिती गावडे खूप काय काय हा.
बघितलं? हा श्रावण महिना जरा थांब ना आता.
काय काय हो?
एवढे दिवस थांबू शकत नाही. काय?
तुझं बाप आणि तू काय मला खुळा मारता? मला खुळावू दिला आणि खुळा नाही.
अगं
श्रावण महिना सोडलो का वयाला हवं.
हा बघ का, मी तुला आणून देईन.
आता ना श्रावण महिना सोडलो का भाद्रपद रिटतो. भाद्रपद रिटलो का गणपती येऊन घरात बसतो. मग कोण मावरा मटण खाताला?
अगं, मग गणपती नंतर खा ना.
गणपती नंतर कसं खातालो? गणपती गेलो काय सांगतो ना, माळवं झालं पित्रा खाली गेलो.
काय नाही.
मग सांगतो ना, पण ते पित्रा गेली का मला सांगतो ना, आता ते इथं घर बसतो आणि मग काय खाऊ? मग तुम्ही तिकडे जाऊन नाही सांगले ना.
नाही खाऊ का अगं, जरा तरी समजून घे ना. काय?
त्या जो धर्म करताना त्याका मी नको म्हणायचं.
मग तेच मी तुला सांगते.
दुसऱ्या सांगायचं नाही.
आमच्या सोबत फक्त राहा, उपवास तू धरू नकोस.
तुमच्या बरोबर मी राहा, पण तुम्ही सांगशात तेव्हा नाही.
म्हणजे?
मी सांगते तुमका, सगळा मावरा मटण तुम्ही घेऊन येशाल, घरात आणू नको, देवधर्म आणू तुम्ही मी पाटल्या जरा घालून खाय.
हो ना? तुझी संमती आहे ना? काय म्हणावं काय तुला ग?
काय
आणि वास येईल त्याचं काय?
तसाच नाही होत. माझं काय तुमच्यावर येऊन बसा.
आणि वास येईल त्याचं काय?
तोंडात काय टाकू बाया?
काय म्हणावं काय ग तुला?
आणि तुम्ही काय सांगा आता?
अगं, जरा तरी विचार कर.
विचार करून सगळं सांगलंय. तुमच्या माझ्या आयुष्यात
तू त्याच्यावर किती लागतं हा म्हणजे हा. पण त्याच्या बरोबर नको. माझ्यावर काय नको. मी तेव्हा तुला सांगितलं. समजलं ना?
करताय माझ्या पदरात चेडू. मी बघते त्याका. तेव्हा माझा हुळहुळू काका.
हो हो, दोष तुमचा आहे.
कसं दोष?
ज्यावेळी लग्न केलं ना तेव्हा तिला तुम्हीच सांगितलं हवं हवं ते देईन म्हणून.
काय?
ती आता मागते.
हवा हवा तिथं म्हणाले असं आला हल्लाय तर बाबा कशी लटपटा होती, शेगल्याची शेंग कशी होती.
झाला आता. आता
आता मग कसं त्याचं भोपळं जायचं खाण्याशिवाय झाला.
हिला कितीही सांगा उपयोग काय होणार आहे?
म्हणाला का?
एवढी वर्ष तुम्ही सांगितलं उपयोग झाला
नाही नाही, त्याची तुका आवशीचा पुळको ना, आणि तो आवाज मोठो आतो दिसता.
हा.
गो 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 बरा भोपळो वया करायला तिकडा समजा वया
काय मग काय
चिबुडच बरो ते भोपळ्याची काय गजाली तुला माहिती आहे ती. आणि तो हो आणि आता सांगताना माका चिबडाच्या गोष्टी
आता आता जरा शांत राहा.
तेव्हा ह्या चिबडा बघूनच खुळावला, दुसरे मनाचा सुद्धा बघून ना.
हो बाजू बाजू बाजू
तेव्हा काय बघले 10 12 म्हशी, 8 9 काय, आणि ह्याचा आता करतलय काय? एक म्हस ह्याची घरात आणलं सगळा साफ झाला.
हो हो, तुमच्यामुळे झालंय काय? तोंड दाखवायला मला जागा शिल्लक नाही आहे.
तू काय
तुमच्यापेक्षा माका नको आता कारण आता ते का म्हणजे आता ऐकलं ना मस्त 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 म्हटलं आणि घरातून बाहेर पडायला लागलो.
तुमची जी भांडणं काय हा.
शेजारी येऊन मागाय त्याचा मेलो तो येऊ.
हे सारं काही जे होतंय ना याला कारण आता माझ्या लक्षात आलं.
काय तुझ्या लक्षात येईल?
ही जी तुमची भांडणं होतात ना याला कारण कोण आहे?
हो
आई. आई आहे.
होय का ना किरेचा आधार पाच करता
याला नाही, त्याला काही आई नव्हे.
जर चढवा घट्ट करू होय थंय अंश करता.
या सर्वाला कारणीभूत कोण आहे? तर फक्त मी आहे.
ते ह्या तुका कोण सांगला?
मी आहे. मी सांगते ना.
ह्या तुका कोणी सांगला?
हो हो, मी उपवास धरते. हिला मनासारखं खाता येत नाही आणि म्हणून तुमची रोज रोज भांडणं होतात. आता यावर एकच मार्ग आहे आणि तो मार्ग मी निवडलाय.
का
आता कंटाळा आलाय तुमच्या भांडण्याचा मला, म्हणून मी ठरविलंय ही तुमची रोज भांडणं ऐकण्यापेक्षा, अहो बाबा, ही भांडणं ऐकण्यापेक्षा ना अहो कुठेतरी जावं आणि एकदा जीव
टाकी हड्याचा तट करू असलेल्या पुढच्या टाकी पाडू.
कंटाळा आला आता.
आज बोललो ह्याच्या पुढे जर ऐकत नाही कधी शब्द तोंडातून काढशी माझ्या वाईट कोण नाही. आता बोलायचं
हात सोडून देईल तुमचं.
मोडून ते पुढे येशील तर खरा.
नाही, मला जरा संशय येतोय
कोणतो
कसा झाला?
तुझा. ते कधी कधी बाजू कुणाची घेतेस मला कळत नाही.
सातशे लोकांका समजते नाही.
म्हणून मी ठरविलंय, आता तोंड घेऊन जाणार आहे.
माझा एक सांगणं असं तुका. कोण घेऊन जा, कोणा मोठा जाऊ नको.
ए?
आपल्या गावात
काय झालं काय तुला?
अगो,
ती लावून सांगते.
ह्याच्या आपले इतक्या ह्याच्या पुढे का धावता ना या काही काळजी करू नको.
तिला सांगून काही उपयोग नाही.
हा बघ.
उद्या माझा उपवास आहे हो.
म्हणाला तुका आणत उद्याची तयारी काय केलं केलं?
अजिबात नाही केली.
मी केलं. हा बघ, हा. समीर को.